नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता ठिकाणी येत्या 1 ते 2 दिवसामध्ये सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता म्हणजे डिसेंबरचा 2100 रुपयांचा हप्ता सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. परंतु त्या अगोदर ज्या महिला आता ठिकाणी 2100साठी अपात्र आहे त्यांची यादी या ठिकाणी शासनाकडून जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता ठिकाणी यादीमध्ये तुमचं नाव आले की नाही ते कसं चेक करायचं आहे, त्याचबरोबर यादी कशी डाउनलोड करायची त्याविषयीची संपूर्ण काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचं आहे. तसंच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवा, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी सर्वात प्रथम घेऊन येत असतो. चला तर आता ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता ठिकाणी पाहू शकता यादी खूपच जास्त मोठी असल्या कारणामुळे सर्वांचं नाव घेणे शक्य नाही. त्यामुळे आता ठिकाणी तुमचं नाव यादीमध्ये आले की नाही ते कशा पद्धतीने शोधायचं आहे ते सांगतो. सर्वात प्रथम आता ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती टॅप करायचं आहे. त्यानंतर वरती एक सर्चचं ऑप्शन दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसे आता ठिकाणी तुम्ही सर्च ऑप्शनवरती क्लिक करून घेताल त्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे. जर आता या ठिकाणी तुमचं नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता मिळणार नाही. तर पाहू शकता आपण सोनाली नाव टाकलं आहे आणि हिचं नाव यादीमध्ये आलं आहे, कारण की हिचं बँक खाते आधार कार्डशी लिंक नसल्या कारणामुळे हिला लाडकी बहीण योजनेचा पुढील 2100 रुपयांचा हप्ता मिळणार नाही. तर आता ठिकाणी जर तुम्ही तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक केलं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयांचा हप्ता मिळू शकतो. तर अशा काही पद्धतीने तुमचं देखील नाव आता यादीमध्ये असेल तर लवकरात लवकर तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्या, तर आणि तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता मिळणार आहे. तर अशा काही पद्धतीने आता 2100 रुपयांचा हप्ता या सर्व पात्र महिलांना मिळणार नाही. जर आता ठिकाणी तुमचं नाव यादीमध्ये नसेल तर चिंता करू नका, तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तर आता ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता 2100 रुपयांचा हप्ता कसा मिळणार आहे, तर आता ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल त्या पद्धतीने तुमचं नाव आता यादीमध्ये असेल तरच तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तर आता ठिकाणी व्हिडिओ तुम्ही चेक करून घ्या. जर आता ठिकाणी तुमचं नाव म्हणजे तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह असेल तर तुम्हाला आता ठिकाणी 2100 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. कोणत्याही निकषामध्ये बदल झाला नाही, सर्वांना हप्ता मिळणार आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. तर असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.